नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा आजचा इतका काय खुसखुशीत भाग आहे बघा तुम्ही एकदाच. चला आता तर काय होतंय ते बघा. इकडे आता ही काव्या जी रूममध्ये झोपलेली असते तेव्हा तिथे पार्थ येतो. आता पार्थ ह्या काव्याकडे एकटकच बघत राहतो मित्रांनो, कारण काव्या खूप सुंदर दिसत असते. आता काव्याच्या चेहऱ्यावर खिडकीमधून थोडंसं ऊन आलेलं असतं तेव्हा आता काव्या ही थोडीशी आपला चेहरा इकडे तिकडे दुसऱ्या दिशेने वळवत असते आणि पार्थ आता छान प्रकारे फ्रेश होऊन तिथे आलेला असतो. आता पार्थ ह्या काव्याकडे बघतो आणि पार्थला आता काव्याबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. आपण काव्याबरोबर जे जे क्षण घालवलेले असतात, काव्या कशा प्रकारे चिडते हे सर्व सुद्धा आता ह्या का पार्थला दिसत असतात. दुसरीकडे आपली जी नंदिनी आहे ती सुद्धा छान फ्रेश होऊन इकडे रूममध्ये आलेली असते आणि जीवासमोर झोपलेला असतो. त्यावर आता इकडे जीवाच्या सुद्धा प्रेमामध्ये ही नंदिनी पडलेली असते. नंदिनी सुद्धा जीवाचाच विचार करत असते आणि एकटक जीवाकडे बघत राहते. त्यानंतर इकडे काव्या जी झोपलेली असते तिथे जवळच हा पार्थ येऊन बसतो आणि पूर्ण खिडकीमधून जो काही प्रकाश येत असतो त्या प्रकाशाच्या समोरच हा पार्थ बसतो. त्यानंतर इकडे पार्थच्या लक्षात येतं की खिडकीवर जो काही प्रकाश पडलेला आहे तो काव्याला त्रास होतोय त्याचा. त्यावेळेस इकडे आता पार्थ लगेच खिडकीजवळ जातो आणि तो पडदा थोडासा सारतो आणि आता ह्या काव्याला छान प्रकारे पुन्हा झोप लागते. पार्थ आता इकडे आरशासमोर येतो आणि आरशासमोर आल्यावर पार्थ हा थोडासा मेकअप करत असतो आणि ही काव्याने जी काही क्रीम लावण्यासाठी पार्थला दिलेली असते ती क्रीम आता पार्थ हातामध्ये घेऊन लावत असतो. इकडे नंदिनीसुद्धा छान तयार झालेली असते, हातामध्ये बांगड्या घालत असते आणि तीसुद्धा जीवाबरोबर जे काही क्षण घालवलेले असतात त्या क्षणामध्ये पूर्णपणे हरवून गेलेली असते. इकडे आता आपल्या काव्याने जे काही पॉकेट ऑफिसला जाताना हातामध्ये दिलं असतं हे सुद्धा सर्व पार्थ आता आठवत असतो. दुसरीकडे आता जेव्हा पार्थ ह्या काव्याला कॉल करत असतो तेव्हा क्लासरूममध्ये न बसता समोर बसलेली काव्या आपल्याशी खोटं का बोलली हे सुद्धा थोडंसं या पार्थला सतावत असतं. दुसरीकडे नंदिनी जे आहे, नंदिनी आता आपल्या लग्नाची फ्रेम जी आहे जीवाची आणि तिच्या स्वतःची ती हातामध्ये घेऊन बघत असते आणि पुन्हा एकदा जीवाकडे बघते. त्यानंतर जीवाचे मित्र जे असतात ते ह्या जीवाला अगोदर काय काय नावाने हाक मारत असतात हे सुद्धा सर्व आता नंदिनीला आठवतं आणि नंदिनी पूर्णपणे जीवाकडे बघत थोडीशी स्माईल करत आपल्या मनाशी खूपच खुश होते. दुसरीकडे आता पार्थ हा हॉलमध्ये बसलेला असतो तेव्हा आता हे जी काही ही कामावली बाई असते ती कॉफी घेऊन इकडे पार्थकडे येते. पार्थ बोलतो की तुम्ही का आल्यात, कल्पनाताई कुठे? तर आता ही ताई बोलते की अहो त्या आज कामावर नाही आल्या, त्यांनी मला पाठवलंय. तर पार्थ बोलतो की मला नको होती कॉफी. तर आता इकडे ही ताई बोलते की काव्याताईने ही कॉफी पाठवली.
त्यावेळेस इकडे आता काव्या पाठीमागून सर्व काही बघत असते. पार्थचं जे काही वागणं आहे ते काव्याला बघायचं असतं. बघा मित्रांनो, आता इथे पार्थ हा ती कॉफी आहे ती हातामध्ये घेतो आणि काव्य ही आता सर्व काही पार्थचं बारीक निरीक्षण करत असते. पार्थ लगेच बोलतो की नको मला ती कॉफी. असं जेव्हा आता पार्थ बोलतो ना मित्रांनो, त्यावेळेस इकडे काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्या आता खूप टेन्शनमध्ये येते. पार्थ लगेच बोलतो की मला कॉफी खूप आवडते पण आज नको मला कॉफी. आता इकडे काव्या पुन्हा त्या ताईकडे बघते आणि तो कॉफीचा कप उचलू नको तिला असं खुणावून सांगते, जाऊ दे राहू दे कॉफीचा कप तिथे. त्यावेळेस इकडे आता पार्थ पुन्हा या ताईला बोलतो की एकदा सांगितलं ना कॉफी नको आहे मला म्हणून. आता इकडे पार्थचं लक्ष काव्याकडे जातं. पार्थ लगेच बोलतो की तुम्ही काय बघता माझ्याकडे, नको आहे मला ती कॉफी, उचला ताई प्लीज इथून कॉफी ती. असं जेव्हा पार्थ बोलतो तर ताई ती पटकन कॉफी उचलते आणि इकडे किचनमध्ये येते. आता काव्या खूप भडकते. काव्या लगेच पार्थच्या जवळ येऊन उभी राहते आणि पार्थकडे एकटक बघत राहते. पार्थसुद्धा आता काव्याकडे बघतो आणि पुन्हा पेपर वाचू लागतो. त्यानंतर इकडे पार्थ या काव्याला विचारतो की काय हवंय तुला. तर इकडे काव्या बोलते की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, मी तुमच्या एकटीसमोर आहे, मग मला सांगा की तुम्ही माझ्याशी का बोलत नाही हो पार्थ. असं आता ही काव्या ह्या पार्थच्या जवळ येऊन विचारत असते. आणि आता पार्थ ह्या काव्याला बोलतो की नेमकं प्रॉब्लेम काय आहे काव्या तुमचा. तर आता काव्या लगेच ह्या पार्थच्या जवळ येऊन बसते आणि लगेच बोलते की मला एक सांगा, तुम्ही माझ्यावर का चिडले, याचं उत्तर हवंय मला पार्थ, तुम्ही का बरं हे उत्तर देत नाही मला तुम्ही, असं पण ही काव्या आता पार्थला बोलत असते. तर पार्थ लगेच बोलतो की अहो हे उत्तर तुम्ही जे मला मागताय ना ते तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, मी का चिडलो, तुमचं काही चुकलं का, हे एकदा स्वतःच्या मनाला विचारा, ते नक्की सांगेल तुम्हाला. असं पण पार्थ आता ह्या काव्याला बोलत असतो. त्यावेळेस काव्या थोडा विचार करते. काव्या बोलते की नेमकं काय चूक झाली असेल बरं माझी. अहो अहो एक मिनिट थांबा बरं, मी काल तुमच्याशी थोडंसं खोटं बोलले ना, हे आठवलं बरं का मला. असं पण आता काव्याला हे खोटं वागणं आठवतं. त्यानंतर आता इकडे काव्या पार्थला बोलते की मी अजूनपर्यंत तुम्हाला कधी चिडलेलं बघितलं नाही हो, मला एक सांगा नेमकं तुम्ही माझ्यावर का चिडले एवढं पार्थ. असं पण ही काव्या आता पार्थला खूप काही विचारण्याचा प्रयत्न करत असते आणि पार्थ आता काव्याकडे बघायला सुद्धा तयार नसतो. तर ही आपली मालिनीताई जी असते ती आता ह्या मंदिरातून दर्शन घेऊन आलेली असते. तिच्या हातामध्ये ताट पण असतं. तेवढ्यामध्ये मालिनी आता ह्या काव्या आणि पार्थजवळ येते आणि बोलते की नेमकं काय सुरू आहे दोघांचं, कशावरून कुरबुरी चालल्या दोघांच्या. त्यावेळेस आता काव्या बोलते की काय नाही आई. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की आई तू मंदिरात गेली होतीस का गं. त्यावर आता मालिनी बोलते की हो बाबा, मी मंदिरातून निघाले ना तेव्हा मला खूप प्रसन्न वाटलं रे, परंतु समोरचं दृश्य ऐकलं आणि खूप टेन्शन आलं. तर पार्थ बोलतो की आई काय झालं गं. त्यावर आता मालिनी बोलते की अरे बाबा, आपले समोरचे जे काही देशमाने काका आहेत ना त्यांच्या बंगल्यामध्ये खूप मोठी चोरी झाली रे, ते ऐकून मला थोडं वेगळं वाटतं रे. असं पण इकडे ही मालिनी आपल्या ह्या पार्थला बोलते.
तर हे तर ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याला कळत नाही की नेमकं काय करावं. त्यानंतर आता चोरी तर चोरी केली बाबा त्यांनी, परंतु त्यांना मारलं पण रे, त्याचं पण वाईट वाटतं. असं पण इकडे ही मालिनी आता जेव्हा पार्थला सांगत असते त्यावेळेस आता पार्थ आपल्या आईकडे बघत राहतो. इकडे आता वसू ही रूममध्ये असते, रम्या तिथे असते. वसू आता लगेच या रम्याला बोलते की अगं रम्या, मी तुला काय विचारते, तुझं काय सुरू आहे, तुझ्या मनामध्ये काय प्लॅनिंग आहे ते मला का सांगायला तयार नाही बरं रम्या? अगं रम्या तुला काय म्हणते मी ऐकून आहेत का? असं पण इकडे ही वसू आता रम्याला विचारते. त्यावर आता रम्या बोलते की अगं आई, मला ऑफिसला जायला उशीर होतोय, तुझं काय चाललंय माझ्या मागे मागे? तर वसू बोलते की हो का, अगं रात्री थोडं लवकर झोपावं की, कशाला सकाळी लवकर उठावं मग? वरून म्हणते की मला उशीर झालाय उठायला म्हणून, असं वसू आता पुन्हा या रम्याला बोलते. दुसरीकडे आता इकडे वसू पुन्हा या रम्याला बोलते की अगं तुझा प्लॅन काय आहे मला सांगणार की नाही बाळा? त्यावर आता रम्या बोलते की आई मला मेकअप करू दे, तुझं काय मध्ये मध्ये चाललंय? त्यावर आता वसू बोलते की नाही बाबा, तू खूप सुंदर दिसतेस, नको करू तो मेकअप, मला सांग बरं एकदा काय प्लॅनिंग केलेलं आहे, कुणामध्ये भांडण पेटणार आहे, तू काय प्लॅन केलेला आहे? आता तेवढ्यामध्ये इकडे ही जेव्हा ही रम्या लायनर लावत असते ना तेव्हा वसू तिला चांगला जोराचा धक्का देते बरं का मित्रांनो, आणि तिचं जे काही मेकअप आहे ना ते थोडंसं साईडला लागतं आणि तिचं लायनर बिघडतं. रम्या खूप घाबरते. रम्या बोलते की आई बघ बरं कसं लायनर बिघडवलं, अगं तू काय माझ्या पाठीमागे लागली आई, तू पण सारखी सारखी मला त्रास देते, असं पण रम्या आता ही वसूला बोलते. वसू लगेच आता टिश्यू पेपर देते आणि रम्याला बोलते की पूस पूस ते व्यवस्थित टिश्यू पेपर नाही. तर आता इकडे रम्या बोलते की अगं पार्थ निघून जाईल ऑफिसला, मी काय करू? तर वसू बोलते की नाही, काव्याला थांबतो ना तो, नुसता नट्टाफट्टा पाहिजे पाहिजे तुमच्या बायकांना, नुसता बायकांना नटायला आवडतं, असं वसू ही आता रम्याला बोलते. आता इकडे पार्थ जो आहे तो बाहेर येतो आणि इकडे या विशालला कॉल करतो आणि एक चोर घुसला होता आमच्या बाल्कनीमध्ये, पकडायचा खूप प्रयत्न केला त्याला, पकडता आलं मला त्याला, असं पण पार्थ आता ह्या विशालला फोनवर सांगत असतो. मला तुझ्या बँकचा C C T V footage हवा आहे बरं का विशाल, असं पण पार्थ आता फोनवर बोलत असतो. पार्थचं फोनवर बोलणं झालेलं असतं आणि काव्या ही पाठीमागे येऊन बसलेली असते. आता इकडे पार्थ बोलतो की रम्या किती उशीर केला गं? तर आता काव्या बोलतो की चला उशीर होतोय. त्यावेळेस इकडे रम्या ही काही गाडीत बसलेली नसते हे पार्थच्या लक्षात येतं. पार्थ आता काव्याला बोलते की तुम्ही माझ्या गाडीत का बसलात? तर काव्या बोलते की अहो मी गाडीत बसले तरी तुम्हाला प्रॉब्लेम, नाही बसले ती कुणा प्रॉब्लेम. त्यावेळेस पार्थ बोलतो की रिक्षा मिळेल की, माझ्या गाडीमध्ये का बसला तुम्ही, असं पण पार्थ या काव्याला विचारतो. तर काव्या लगेच बोलते की तुम्ही तर खूप खडूसपणाने बोलायला लागले तो पार्थ. पार्थ तुम्हाला आवडलं नाही का मी तुमच्या गाडीमध्ये बसलेलं, असं पण काव्या ही पार्थला विचारते. तर आता इकडे पार्थ बोलतो की मला फक्त शॉकच बसतात, माझं नशीब खूप खराब आहे. त्यावेळेस काव्या बोलते की नेमकं काय झालं आहे, तुम्ही एवढे पार्थ माझ्यावर चिडले, काय कारण आहे? तर आता पार्थ पुन्हा बोलतो की तुम्हीच आठवा, मी काही बोलत नाही तुम्हाला. तर काव्या बोलते की अहो मी कालपासून आठवते परंतु नाही सुचत मला.
पार्थ बोलतो की मी तुम्हाला दाखवतो, थांबा आता चला. तर काव्य बोलते की कुठे चाललो आपण पार्थ? तर आता पार्थ या काव्याकडे बघतो. पार्थ बोलतो की आपण जिथे चाललो आहे तिथे तुम्ही रोज जाऊन बसता, तुमचा क्लास आहे ना तिथे, तिथे चाललोय आपण, असं पण पार्थ आता ह्या काव्याला बोलतो. बोलते की रम्याला नाही यायचं का ऑफिसला? तर आता इकडे पार्थ बोलतो की नाही नाही जाऊ द्या, येईल ती पाठीमागून, तुम्हाला नको उगाच क्लासला उशीर व्हायला, असं म्हणत आता ह्या पार्थने गाडी चालू केलेली असते आणि रम्या आता सर्व काही आटोपून इकडे बाहेर येत असते. तेवढ्यामध्ये रम्याचा पाय सटकतो, नंदिनी तिला पकडते. तर आता रम्या लगेच बोलते की मला खूप उशीर झालाय. तर आता नंदिनी बोलते की अगं उशीर कसा झालाय तुला, पार्थ तर गेलाय काव्याला घेऊन ऑफिसला, तू लेट उठलीस का? त्यावर रम्याला खूप मोठा धक्का बसतो. आता नंदिनी बोलते की तुला आवरायला आज वेळच नाही मिळाला वाटतं, तुझा चेहरा सांगतोय तुला उशीर होतो, तुला नंतर रिक्षा मिळणार नाही आहे, कारण आज पार्थ आणि काव्या गेलेत ऑफिसला कधीच निघून. असं जेव्हा नंदिनी आता रम्याला बोलते तर रम्याला खूप मोठा धक्का बसतो. तर आता रम्या खूप नाराज होते आणि नंदिनी बोलते की अगं उशीर होतोय तुला, जा पटकन, असं पण इकडे ही नंदिनी जी आहे ती ह्या रम्याला बोलत असते. त्यावेळेस रम्या आता खूप टेन्शनमध्ये येते. आता इकडे नंदिनी पुन्हा या रम्याचा हात पकडते आणि तिला बोलते की हळूच जा बरं का, थोडंसं घाईघाई नको जाऊ. त्यावर आता रम्याला खूपच राग येतो आणि रम्या खूप चिडतच इकडे बाहेर जाते. नंदिनी रम्याला बाय असं बोलते. दुसरीकडे आता ही काव्या ज्या क्लासरूमच्या नावाखाली जिथे जाऊन बसत असते तिथे आता पार्थ त्या काव्याला घेऊन येतो आणि बोलतो की इथेच बसताना तुम्ही रोज क्लासच्या नावाखाली, मग एक काम करा, तुम्ही माझा जो काही विश्वास आहे तो खोटा ठरवला, त्यामुळे मला तुमचा खूप राग आला आहे, असं पण जेव्हा आता हा पार्थ जो आहे तो ह्या काव्याला बोलत असतो तेव्हा आता ह्या काव्याला तो खूप गिल्टी वाटत असतं आणि काव्या ही एकटक या पार्थकडे बघत राहते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.